सोलापूर बार्शी रोडवर मित्रांनी मिळून मित्रालाच गुरुवारी अज्ञात कारणाने केली मारहाण. यात तोडकर वस्ती येथील लखन गायकवाड या तेवीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली. याबाबत सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की यातील मयत युवकास मित्रांनी मिळून अज्ञात कारणाने बार्शी रोडवरील एका स्थळी मारहाण केली. लखनला जबर मार लागला होता. यानंतर सदर मारहाण झाल्याची माहिती मयताच्या भावाला कळताच त्यांनी लखन यास बाळे येथील घरी आणले. त्यावेळी मात्र काही वेळाने लखनचा मृत्यू झाला असून याबाबत पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आला आहे. सध्या अज्ञात मारेकरी फरार.
माझं नाव राम रघुनाथ गायकवाड.
हं.
आणि ते मला केलं ते अजय आणि नागेश आणि गाडे.
हं. तुमच्या भावाला काय भावाचं नाव?
लखन रघुनाथ गायकवाड.
तुम्हाला कधी कळालं मयत झाल्याचं?
सात साडेसात.
ते तिघजण मित्रांसोबतच राहत होतं का ते?
हां मित्रासोबतच राहत.
कुठल्या कारणाने मारले असं वाटतंय?
काय आता दारू बी पित होते सर.
हां हां.
ते बाहेर भांडणं केले का घरात भांडणं केले?
हां. पण तुमच्या भावाला मारहाण झाल्याचं शरीरावर वगैरे दिसत होतं का?
हां दिसतं हां.
मारहाण झाल्याचं.
हाताची बोट आहे ती बोट.